आज चोरी करणारा आंतरराज्य टोळीतील अट्टल गुन्हेगार अजय कटवाल उर्फ नेपाली जेरबंद दुहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आंतरराज्यीय टोळीतील घरफोडी व वा, चारचाकी वाहने चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शिताफिनं जेरबंद केलंय अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाई याच्याकडून सुमारे तीन लाख रुपये किमतीची बनावट नंबर प्लेट असलेली कार पोलिसांनी जप्त केली असून आरोपी अजय कटवाल याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात डझनभर गुन्हे दाखल आहेत करण्यात आलेली माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि या माहितीमध्ये मा पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी सांगितलंय की पोलिसांनी अटक केलेल्या आरोपी अजय कटवाल उर्फ याच्या वर दोंडाईचा नांदगाव पेठ अमरावती अंबरनाथ व उल्हासनगर ठाणे पोलिसात प्रत्येकी एक मोहाडीनगर दोन चिपळूण जिल्हा रत्नागिरी तीन विश्रामबाग सांगली दोन रामनगर वर्धा गाडगेनगर अमरावती पोलीस ठाण्यांमध्ये दोन असे आर्म ऍक्ट चोरी घरफोडीचे गुन्हे तर मध्य प्रदेश राज्यात विविध ठिकाणी चारचाकी चोरीचे असे विविध गुन्हे दाखल असल्याची देखील माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे ही माहिती श्रीराम पवार पोलीस निरीक्षक एल सी बी यांच्याकडून प्राप्त दिनांक एकवीस मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह चोरी केलेल्या कारसह आलेला आहे त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून आला त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही परंतु त्याच्याकडे असलेल्या कारची कारचा नंबर चेसिस नंबर इंजिन नंबर याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे मारुती सुझुकी गाडी चोरीचा गुन्हा दाखल आहे त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने चोरी झाल्याची पुष्टता केली नंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली इतर कुठल्या प्रकारच्या त्याने धुळे जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले नसल्याची माहिती मिळाली परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने धुळे जिल्ह्यातील नगर दोंडाईच्या त्याचप्रमाणे चिपळू रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे तेथे रेकॉर्डवर आहे त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यात सुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले असा हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात घेत आहोत इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनेंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन